नमस्कार मंडळी, कोणत्याही लग्नामध्ये मुलाकडचं वऱ्हाड यायच्या वेळी मुलीकडच्या मंडळींची किती लगबग सुरू असते. मुलाकडचे नाराज व्हायला नको आहेत म्हणून त्यांची किती सरबराई केली जाते. हार तुरे घातले जातात, वाजंत्री वाजवली जाते, फटाक्यांची आतषबाजी केली जाते. परंतु मी मात्र अशा एका लग्नाचा साक्षीदार आहे की जिथं मुलाकडचं वऱ्हाड गेल्यावर मुलीकडच्यांनी चक्क विचारलं, तुम्ही आज का आला आहात? आपलं लग्न तर वन डे ठरलं होतं ना, मग आज का आला आहात? अनेक नवस सायास करून 30व्या वर्षी लग्न ठरलेल्या आमच्या मित्राच्या लग्नात यापुढेही अनेक विघ्न आली. वास्तविक पाहता एखादं लग्न म्हटल्यावर सगळं किती सुनियोजित असतं. मंगल कार्यालय, डेकोरेशन, भटजी, मंडप, वाजंत्री, केटरिंग सगळं किती आधी ठरलेलं असतं. पण या लग्नात यापैकी काहीही नव्हतं. उलट मुलाकडच्या वऱ्हाडाची खूप मोठी फजिती झाली. ती कशी झाली हे ऐकण्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण ऐकायला विसरू नका. त्याचं झालं असं की आमच्या एका मित्राचं कसं बसं लग्न ठरलं. बरं, तो आमचा मित्र असल्यामुळं त्याला पंचक्रोशीत कोणी मुलगी द्यायला तयार नव्हतं. मग पार एका लांब कोणत्या तरी गावची एक मुलगी देण्यासाठी वधूपिता तयार झाला. त्याला आमच्या मित्राची पार्श्वभूमी फारशी माहीत नसल्यामुळं त्याला मुलगा चांगला वाटला. बरं, दोन्ही घरची गरिबी परिस्थिती, त्यामुळं मानपान, थाटपाट, हुंडा सगळं टाळून लग्न करून द्यायचं ठरलं. बोलाचाली झाली, त्याच्यामध्ये साखरपुडा झाला आणि लग्न वन डे करण्याचं ठरलं. लग्न 15 दिवसांवर आलेलं असताना मुलाचा एक लांबचा काका जवळ आला. त्यानं पहिल्याच झटक्यात वन डे मॅरेजची संकल्पना धुडकावून लावली. कोणत्याही परिस्थितीत मी हे लग्न एका दिवसाचं होऊ देणार नाही असं तो म्हणाला आणि थेट मुलीच्या वडिलांशी बोलणी करण्यासाठी त्यांच्या गावी गेला सुद्धा. हे काका, मामा, जवळचे लोक प्रत्येक लग्नात काही ना काहीतरी स्वतःच्या इगोपायी विघ्न आणतातच. त्या काकाचं आणि मुलीच्या वडिलांचं काय बोलणं झालं कोणालाही माहीत नाही, परंतु त्यानं परत येऊन सांगितलं, त्या काकानं सगळ्यांना सांगितलं की रीतिरिवाजाप्रमाणे लग्न 2 दिवसांचं होणार आहे. आपण आदल्या दिवशी संध्याकाळी तिथं जाणार आहोत आणि दुसऱ्या दिवशी लग्नाचा मुहूर्त आहे. लग्नाच्या आदल्या दिवशी सकाळपासूनच वऱ्हाड निघण्याची लगबग सुरू झाली.
मुलीचं गाव आमच्या गावापासून 5-7 तासांच्या अंतरावर असल्यामुळं दुपारी 12-1 वाजता निघण्याचं ठरलं. पण ज्या काकानं लग्न 2 दिवस ठरल्याचा निरोप आणला तो काकाच उशिरा आल्यामुळं लग्न निघण्यासाठी दुपारचे 2-3 वाजले. त्यामुळं मुलीच्या गावाला रात्री आम्ही 8-9 वाजता पोहोचणार हे तिथंच नक्की झालं. परंतु शुभकार्यात विघ्न येतातच, त्याप्रमाणे वऱ्हाड निघाल्यावर तुफान पाऊस सुरू झाला. अखेर आम्हाला एका गावाच्या मंदिरात आश्रय घ्यावा लागला. 2-3 तास तुफान पाऊस झाल्यावर मग आमचा पुढचा प्रवास सुरू झाला आणि मुलीच्या गावी पोहोचायला संपूर्ण वऱ्हाडाला मध्यरात्रीचे 12 वाजले. वऱ्हाड मुलीच्या गावी पोहोचलं तेव्हा धो धो पाऊस कोसळत होता. संपूर्ण गावातले लाईट गेले होते. मग वऱ्हाडाचा tempo कसा तरी मंदिराजवळ नेण्यात आला. संपूर्ण वऱ्हाडानं कसाबसा आश्रय घेतला. मग मुलीचं घर शोधण्याचं ठरवलं. मंदिराच्या बाजूलाच एक घर होतं, तिथलं दार वाजवलं. एकानं दार उघडल्याबरोबर गपकन देशीचा वास आला. त्या धो धो पावसात आम्ही काय बोलतो आहोत हे त्याला कळत नव्हतं आणि तो काय बोलतोय हे आम्हाला कळण्याचा प्रश्नच नव्हता. अशीच 2-4 घरं फिरल्यावर मुलीचं घर सापडलं. मुलीचे वडील तर आम्हाला पाहून थक्कच झाले. ते स्पष्ट म्हणाले, तुम्ही आज कसे काय आलात? तुम्ही उद्या येणार होतात ना? आपलं वन डे marriage ठरलं होतं ना? त्या काकाला काय लागलं 2-2 दिवस लग्न करा म्हणायला? आम्ही स्पष्ट नकार दिला होता. कुठं आहे तो काका? त्याला आणा समोर. परंतु तो काका होता कुठं जागेवर? तो मंदिरात ढाराढूर झोपला होता. अखेर आम्हीच मुलीच्या वडिलांच्या हातापाया पडलो की आता आम्ही आलोच आहोत तर आमची काहीतरी व्यवस्था करा. यावर ते जे म्हणाले ते ऐकून एखादं वऱ्हाड संपूर्ण परत गेलं असतं. मुलीच्या वडिलांनी सांगितलं, उद्याचं संपूर्ण तुमची व्यवस्था करण्याची जबाबदारी आमच्याकडे आहे. आम्ही तेवढीच कोठी भरली आहे. त्यातलं तुम्हाला आज काही दिलं तर उद्या आम्ही तुम्हाला काय खाऊ घालणार आहोत? त्यांचे हे शब्द ऐकले आणि आमच्या मित्राला सासरूवाडी आणि सासरा कसा मिळाला आहे याचा पक्का अंदाज आला. आम्ही बरीच गयावया केल्यावर अखेर तेच दया येऊन म्हणाले, बरं थांबा, आता आलाच आहात ना तर तुमची व्यवस्था करतो. तिकडं मंदिरात झोपा, तुम्हाला खिचडी करून पाठवतो. 1-1.5 तासांनी त्यांनी खिचडी करून पाठवली, परंतु स्वतः विचारपूस करण्यासाठी बिलकुल फिरकले सुद्धा नाहीत.
दुसरे दिवशी सकाळी सर्वांची प्रातर्विधी, स्नान आणि इतर सगळी व्यवस्था कुठं करायची असं आम्ही विचारलं तेव्हा त्यांनी नदीकडं बोट दाखवलं. तुमच्या जेवणाखाणाची व्यवस्था फक्त आम्ही करणार होतो, हे आपल्या बोलीत नव्हतं असं म्हणून त्यांनी सगळं काही धुडकावून लावलं. आम्ही ज्या मंदिरात झोपलो होतो तिथंच लग्न होतं, परंतु तिथं कसलाही मंडप नाही, डेकोरेशन नाही, काहीही नव्हतं. नाही म्हणायला तिथं फक्त एक सतरंजी टाकलेली होती. आम्ही चहाची मागणी केल्यावर चहा तेवढा आला, परंतु त्या चहापेक्षा भारतातल्या कोणत्याही रेल्वे स्टेशनवर मिळणारा चहा चांगला म्हणावा लागेल असा तो चहा होता. रात्रीच्या प्रकारामुळे सर्वांना भुका लागल्या होत्या. आम्ही नाश्त्याबद्दल विचारल्यावर मुलीचे वडील म्हणाले, नाश्त्याची गरजच नाही, स्वयंपाक तयार आहे, सकाळी 9 वाजताचं लग्न आहे, टाळी वाजली की लगेच जेवणाची सोय आहे. परंतु आम्ही प्रत्यक्ष जेवायला बसल्यावर वाढपीच गायब झाले होते. अखेर आमचं आम्हीच जेवण वाढून घेतलं. अन्नाला नावं ठेवू नये म्हणतात, पण वस्तुस्थिती तर सांगितली पाहिजे ना. वरण डाळीचं असतं यावरचा आमचा विश्वासच त्या दिवशी उडाला. बुंदीचे लाडू डायबिटीसवाल्यांसाठी केल्यासारखे अत्यंत सपक झाले होते. तिथंही साखरेची बचत केली होती. पोळ्या ह्या तर मुलाकडच्या वऱ्हाडी लोकांचं पोट बिघडवण्यासाठीच मुद्दाम केल्या होत्या अशा प्रकारच्या होत्या. भाजी कशाची होती हे जुने जाणते लोकही ओळखू शकले नाहीत. लग्नाची सगळी विधी झाल्यावर दुपारी 2 वाजता नवरा नवरी जेवायला बसले. नेमका त्याच पंक्तीत भात संपला तरी मुलीच्या वडिलांनी पुन्हा भात लावायचा नाही असं स्पष्ट सांगून टाकलं. एवढं दिव्य लग्न झाल्यावर आम्ही निघण्याआधीच एकानं आमच्या खालची सतरंजी काढून नेली. बाकी तर तिथं काही नव्हतंच. आम्ही आमच्याबरोबर पोरं सोरं आहेत, काही पोळी भाजी न्यावी म्हटलं तर तिथला सगळा स्वयंपाक संपलेला होता. तिथं काम करणाऱ्या लोकांनी त्यांना खाण्यासाठी नव्यानं खिचडी लावली होती. अखेर नवरा नवरीला घेऊन आम्ही निघालो तर मुलीचे वडील निरोप द्यायला सुद्धा आले नाहीत. ते आचार्याशी वाद घालत होते. त्यानं म्हणे वरणात डाळ जास्त टाकली होती, त्यामुळं ते खूप संतापले होते. त्यांच्या दृष्टीनं ती जर वरणात डाळ जास्त होती तर आम्ही जे दररोज वरण खातो ते म्हणजे खूपच चंगळ म्हणावी लागेल. अखेर त्यांना मनोमन हात जोडून आम्ही आमच्या गावाकडे निघालो. लग्न कसंही करून दिलं असलं तरी आमच्या मित्राचे घोडे गंगेत न्हाले याचा आम्हाला जास्त आनंद होता.
आजचा भाग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.